सूरज, तुला गेम समजायला जेवढा वेळ लागला त्याच्यापेक्षा जास्त वेळ आम्हा प्रेक्षकांना तुला समजायला लागला. पण माझी खात्री आहे की तू ज्या प्रामाणिकपणे, पारदर्शकपणे, सच्चापणे वागतोय त्याच्यावर आम्ही लुब्ध आहोत. आमचं प्रेम जडलंय तुझ्यावर. आणि दुसरी गोष्ट मला तुला सांगायची आहे की जसं दादा कोंडके ज्यावेळेला विच्छा माझी पुरा करातून सुरुवातीला आले, त्यावेळेला त्यांचा तो एकूण जे हे होता अवतार, तर त्याच्याबद्दल लोक फारसे आशावादी किंवा हे नव्हते. पण त्याच दादा कोंडकेंनी आपलं वर्चस्व किती सिल्व्हर ज्युबिली सिनेमे देऊन सिद्ध केलं. मला तुझ्यामध्ये सूरज उद्याचा दादा कोंडके दिसतो. मी जर पिक्चर काढला तर त्यात माझा हिरो तू असशील आणि हिरोईन तुझ्या चॉईसनी मला घ्यावी लागेल. पण एक सांगतो तुला की प्रेमाला लायक आहेस तू.
पण ह्यो ध्यास अजून बी माग राहीना.